नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये दोन प्रकारच्या चटण्या आहेत. सगळ्यात आधी मी एक वाटी जवस घेतलेला आहे आणि एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर कढई गरम करायला ठेवलेली आहे मी. आता बिया मी आधी कढईमध्ये घालते आणि एका वाटीला बरोबर अर्धी वाटी मी जिरे वापरते आणि 2 चमचे पांढरे तीळ घ्यायचे आणि हे सगळं आपण 5 ते 6 मिनटं बारीक गॅसवर भाजून घ्यायचे. बीपीसाठी आणि शुगरसाठी खूप बेस्ट आहे ही चटणी, कंट्रोलमध्ये राहतं आणि हेअरफॉलसाठी पण खूप बेस्ट आहे. कोणी असं बिया डायरेक्ट कोणी खात नाही, तर चटणीच्या स्वरूपात आपण ह्या खाल्ल्या तर खूप छान आहे. फक्त याचा वापर जास्त प्रमाणात करायचा नाही, नाहीतर पोटाला त्रास होतो. आणि आता गरम करून झालेलं आहे, छान भाजून झालेल्या आहेत बिया. आता डायरेक्ट गरम असतानाच मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायच्यात. आणि आता मी लसूण सोलून घेतलेला आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालायच्यात. लसूण जास्त वापरलं तरी चालू शकतं, छान ओलसर होते. माझ्याकडे लसूण जास्त आवडत नाही म्हणून मी कमी प्रमाणात वापरलेलं आहे. पुरतं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची आणि 1 चमचा मिरची पावडर घालायची. आणि ही चटणी वाटल्यानंतर थोडी ड्राय वाटते म्हणून मी आता 1 चमचा याच्यामध्ये तेल घालते आणि मिक्सरला वाटून घ्यायचे. आता मी खोबऱ्याच्या चटणीचं साहित्य दाखवते. एक वाटी मी बरोबर सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याला लसूण घेतलेला आहे मी 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता त्याच्यावर चवीपुरतं मीठ घालायचे, हळद घालायची, मिरची पावडर घालायची आणि या चटणीमध्ये पण मी काळ्या तिळाचा वापर केलेला आहे आणि 1 चमचा धाण्याचा कूट घेतलेला आहे. आणि आता ही चटणी तेल न घालता आपण मिक्सरला वाटून घ्यायची. दोन्ही पण चटण्या मिक्सरमध्ये ग्राइंड करून झालेल्या आहेत. तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.